आई, हे बघ माझं मतदान कार्ड आलं.
अरे वा, छानच की.
पण आपण मतदान कोणाला करायचं?
अगं कोणाला म्हणजे काय, आपल्याला ज्यानं स्वतःच्या खर्चानं टँकर पुरवलं, तुझ्या शाळेसाठी शैक्षणिक मदत केली आणि तुझ्या आजोबांना कोरोना काळात दवाखान्यात न्यायचं होतं तर ॲम्ब्युलन्सची मोफत सेवा पुरवली, त्या माणसाला मतदान करायचं.
म्हणजे शेखर भाऊंना करायचंय असं म्हणायचंय का तुला?
अगं आता आपलं एक मत आपल्या मान खटावला दोन आमदार करणार आहे.
ते कसं? शेखर भाऊ तर निवडणूक लढवत नाहीत ना.
अगं हो, आपल्या शेखर भाऊंना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भाऊंना आमदार करण्याचा शब्द दिलाय, म्हणून भाऊंनी आपल्याला सांगितलंय कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जयकुमार गोरे भाऊ यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचंय.
हो.
झालेल्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी, शेखर भाऊंना आमदार करण्यासाठी चला करूया भाजपाला मतदान. होय, आम्ही मान खटावकरांनी ठरवलंय, एक मत दोन आमदार.